मित्रांनो नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण लांजा तालुक्यात एक सुंदर अशी साडेसहा एकरमध्ये असणारी aambabaag पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओ, नवनवीन प्रॉपर्टी आमच्या चॅनलवर सहजरित्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेलला क्लिक करून आमच्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे रेग्युलर अपडेट मिळवा. तर मित्रांनो, आजच्या नवीन कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची आपली ही aambabaag मित्रांनो लांजा तालुक्यात असून लांजा या शहरापासून आजची आपली ही बाग अठरा ते वीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तसेच मुंबई गोवा हायवे हा तुम्हाला तेवढ्याच अंतरावरती पाहायला मिळतो. तसेच आपल्या प्लॉटवरून श्री क्षेत्र पावस हे तीस किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये दोनशे हापूस कलमे या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. तसेच किरकोळ म्हणजे चाळीस पन्नास एक काजूची झाडे या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. तसेच मुख्य या ठिकाणी अधिकृत रस्त्याला आजची आपली ही बाग आहे. तसेच पूर्ण कंपाऊंड वॉल आपल्या बागेला या ठिकाणी तयार आहे. पूर्णच्या पूर्ण या ठिकाणी आजच्या परिस्थितीला या ठिकाणी आंबा आपल्या बागेत तयार आंबा या ठिकाणी झालेला आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या बागेचा विचार केला तर आजच्या आपल्या बागेमध्ये three phase line light connection मालकांनी या ठिकाणी घेऊन ठेवलेलं आहे. तसेच आपल्या प्लॉटमध्ये एक विहीर आहे, जिला आजच्या घडीला या ठिकाणी पाणीही आपल्याला मिळून जाते. म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला फक्त एक छोटंसं शेतघर बांधून या ठिकाणी सुंदर असा फार्म हाऊस तयार करायचा आहे. आपल्या आजच्या या प्लॉटमध्ये तुम्हाला दहा ते पंधरा या वयोगटातील या ठिकाणी ही हापूस कलमे मिळून जाणार आहे. तसेच काही हापूस कलमेही एक सात ते आठ या वयोगटा गटातील आहेत. म्हणजेच दोन टप्प्यात या ठिकाणी या आपल्या बागेमध्ये ही लागवड केलेली आहे. आजच्या आपल्या प्लॉटपासून वाडी वस्तीचा विचार केला तर ती पाचशे मीटरवर आहे. तसे आपल्या प्लॉटपासून जर आजूबाजूला पाहिलं तर आपल्या प्लॉटपासून शंभर ते सव्वाशे मीटरवर या ठिकाणी आजूबाजूला फार्म हाऊस ही लोकांचे आहे. तसेच लागून लोकांच्या सर्व या ठिकाणी हापूस आंबा बागा आपल्या प्लॉटला लागून आहेत. म्हणजेच पूर्ण वस्तीजवळ असणारी आजची आपली ही बाग. आणि ह्या ठिकाणी तुम्ही पाहता, समोर पाहता हा पूर्ण तयार आंबा आहे. तुम्ही आज घडीला जरी तोडलात तरी हा मार्केटला विकण्यासाठी पूर्ण तयार आंबा आहे. म्हणजेच मित्रांनो, आजच्या परिस्थितीत जर तुम्ही हा आंबा पाहिला तर फेब्रुवारी एंडिंग मार्चमध्ये आंबा हा या ठिकाणी बागेचा तोडला जातो. मित्रांनो, आजच्या आपल्या या बागेपासून या ठिकाणच्या पंचक्रोशीच्या बाजारपेठेचा विचार करत असाल तर आपली या प्लॉटपासून ही पंचक्रोशीची बाजारपेठ तुम्हाला पाच ते साडेपाच किलोमीटरच्या अंतरावरती मिळून जाणार आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला बँकिंग सुविधा, त्या ठिकाणी हायस्कूल, परत तुम्हाला किराणा माल असेल, तुम्हाला मच्छी मार्केट असेल आणि इतर वैद्यकीय सुविधा असतील त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे. तसेच आठवडा बाजारही या ठिकाणी भरला जातो.
आजची आपली ही बाग खाडीपट्ट्यात असल्यामुळे या ठिकाणी आंबा हा लवकर होतो. तसेच आपल्या प्लॉटचा जर तुम्ही विचार केला तर या ठिकाणी तुम्हाला जांभा कातळ आणि माती असा मिक्स असणारा आजचा आपला हा प्लॉट मिळून जाणार आहे, ज्यामुळे ह्या ठिकाणी आंबा हा लवकरात लवकर होऊन तो लवकरात लवकर तुम्ही बागेमधून तोडून विकू शकता. म्हणजेच त्या ठिकाणी तुम्हाला चांगला रेट ह्या आंब्याला मिळणार आहे. टोटल प्युअर हापूस लागवड असणारी ही बाग आहे. तसेच रोडमध्ये दोन्ही बाजूला डिवाईड झालेली ही बाग आहे, म्हणजे वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला, खाली जास्त आहे, वरती थोडी कमी आहे. आणि पूर्णच्या पूर्ण कंपाऊंड वॉल या ठिकाणी तुम्हाला आपल्या बागेलाही पाहायला मिळतं. तर मित्रांनो, वर्ग एक टायटल क्लिअर असणारी आजची आपली ही प्रॉपर्टी रिसेल प्रॉपर्टी जी तुम्ही सहजरित्या या ठिकाणी परचेस करू शकता. अधिकृत पूर्वी या ठिकाणी मोजणी करून या ठिकाणी ही कंपाऊंड वॉल बनवून ह्या ठिकाणी ही बाग तयार करण्यात आली होती, त्यामुळे कोणताही प्रॉब्लेम नसणारी आजची ही बाग आहे. तसेच या ठिकाणी तुम्हाला मालकाने स्वतः लाईट कनेक्शन घेतलेले आहे आणि तसेच या ठिकाणी तुम्हाला एक पंप हाऊस मिळतो आणि या ठिकाणी एक विहीर मिळते. सध्याच्या परिस्थितीला या ठिकाणी जर पाहिला तर दीडशे ते दोनशे पेटी या ठिकाणी आंबा हा बागेतून तोडला जातो. तसेच जर सीझन चांगला असेल तर हा आंबा जास्त प्रमाणात या ठिकाणी निघतो. मित्रांनो, तुम्ही जर छोटी आपल्या बजेटमध्ये मावणारी अशी एक बाग बघत असाल तर ही बाग नक्की तुम्हाला आवडेल, कारण साडेसहा एकरमध्ये म्हणजे क्षेत्रफळाने छोटी असल्यामुळे आणि तसेच तुमच्या बजेटला म्हणजे पॉकेट बजेटला तुम्हाला ही परवडणारी बाग आहे. तर जर ही बाग तुम्हाला आवडली असल्यास तुम्ही नक्कीच या बागेला व्हिजिट करू शकता. ही जर बाग तुम्हाला आवडली तर तुम्ही त्याचे पेपर व्हेरीफाय करून या ठिकाणी आमच्याकडून ती सहजरित्या खरेदी करू शकता. आजच्या आपल्या ह्या बागेची म्हणजे साडेसहा एकरच्या बागेची किंमत मालकांनी पासष्ट लाख रुपये सांगितले आहे, ज्यामध्ये नक्कीच तुम्हाला कमी जास्त करून या ठिकाणी हा व्यवहार पूर्ण करून दिला जाणार आहे. आपण जर बागेचा विचार केला तर तुम्हाला ही बाग म्हणजेच साडेसहा एकर बाग ही तुम्हाला पर एकर दहा लाख रुपये या ठिकाणी मिळून जाणार आहे. जर तुम्ही आजूबाजूला या परिसरात पाहिला तर तुम्हाला किमान पंधरा लाखाच्या खाली या ठिकाणी पर एकर बाग ही मिळत नाही. त्यामुळे कमी बजेटला ही तुम्हाला तुम्हाला परवडणारी बाग या ठिकाणी आणि डेव्हलप बाग या ठिकाणी तुम्हाला आम्ही या ठिकाणी दाखवत आहोत. नक्की आवडल्यास व्हिजिट बुकिंग करा आणि लवकरात लवकर या बागेला व्हिजिट करा आणि ही बाग परचेस करा, कारण अशा लो बजेटच्या बागा आमच्याकडे कमी येतात आणि हा जास्त वेळ आमच्याकडे त्या राहत नाहीत. जर तुम्ही या बागेला मिस केला तर तुम्हाला पुन्हा अशी सुंदर बाग मिळणार नाही हे नक्की सांगतो. मित्रांनो, वाडी वस्तीजवळ असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी आपल्या बागेत जे लागणारे वर्कर्स म्हणजे मजूर आहेत ते सहजरित्या आपणाला या ठिकाणी मिळून जाणार आहेत. आपल्या प्लॉटपासून ही वाडी वस्ती म्हणजेच गाव जो आहे हा पाचशे मीटरच्या अंतरावरती या ठिकाणी तुम्हाला मिळून जातो. तसेच या ठिकाणी सर्व ज्या बागा आहेत त्या आपल्या प्लॉटला लागून आहेत, फार्म हाऊसही लागून आहेत. त्याच्यामुळे या ठिकाणी तुम्हाला जे कामगार आहेत ते सहजरित्या खतपाणी घालण्यासाठी या ठिकाणी या बागेचं संरक्षण म्हणजे देखभाल करण्यासाठी इथे सहजरित्या मिळून जाईल.
मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला या ठिकाणी सर्व हे जे व्यवहार असतात ते पारदर्शकरित्या या ठिकाणी पूर्ण करून देत असतो. तसेच या पेपरचे डॉक्युमेंट्स हे पूर्ण क्लिअर असणाऱ्या प्रॉपर्टीजही आम्ही तुमच्या ठिकाणी या ठिकाणी घेऊन येत असतो. त्याच्यामुळे निश्चिंत राहा. सुंदर प्रॉपर्टी आवडल्यास त्याचे पेपर आमच्याकडे व्हेरीफाय करा. तुम्ही तुमच्या वकिलांमार्फत किंवा इथल्या लोकल वकी वकिलांमार्फत या पेपरचे पूर्ण सर्च रिपोर्ट घेऊ शकता आणि नंतर ही बाग तुम्ही सहजरित्या परचेस करू शकता किंवा आमच्याकडे ज्या प्रॉपर्टी असतात त्या सहजरित्या तुम्ही परचेस करू शकता. तर पुन्हा भेटू अशी सुंदर आणि नवीन प्रॉपर्टी घेऊन, तीही तुमच्या हक्काच्या चॅनलवर म्हणजे konkanighar या चॅनलवर. तोपर्यंत धन्यवाद.